हा, आता होती व लाईन.
तुला सांगितलं गेट लावते. किशोर अलीकडे.
गाड्या बघा, गाड्या बघा.
आम्ही तुमच्या बहिणी असताल, अक्का असताल, मावशी असताल, आमच्यावर कृपा करून तुम्हाला आम्ही पाया पडून दारूची बंदी आम्ही मागण्यासाठी आलो.
काय काही राहीना, काय करायचंय आम्हाला दारू असून?
दारूची बंदी दिलीच पाहिजे.
काय त्यात समाधान आहे का? काहीच नाही.
आमची अवस्था लई बेकार आहे.
लय बेकार झाली आमची अवस्था.
दहिफळ गावामध्ये एवढी कंडिशन
अहो, दळायचं झालं तर दळण राहीना.
की अक्षरशः मुलं पेतात, त्यांचे वडील पेतात, त्यांचे आजोबा पेतात, असं घरात कोणच राहिलं नाही की ती दारू पेत नाहीत म्हणून. असे अक्षरशः कुटुंबाचे कुटुंब रस्त्यावर आले, त्यांचे संसार रस्त्यावर आले. त्याच्यामुळे सगळं महिलांनी, आता सर्व महिलांनी एकत्रित येऊन असं ठरवलं की दारूबंदी झाल्याशिवाय आता थांबायचं नाही, दारूबंदी झालीच पाहिजे.
थांबा, तुम्ही नका अडवू.
त्यांचा दिलेला आहे, ती कसं देतात?
आम्ही दहिफळ गावातील समस्त गावकरी महिला आहेत आणि आज आम्ही या ठिकाणी सरसकट दारूबंदीसाठी या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे आणि ही मागणी याच्यासाठी केलेली आहे की दहिफळ गावामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात दारू विकली जाते आणि त्याच्यामुळे सगळ्यात जास्त त्रास हा महिलांना होतोय. गावातील महिला एवढ्या मोठ्या प्रमाणात त्रस्त झाल्यात की गावातील तरुण, वृद्ध आणि लहान मुलं जे की शाळांमध्ये सुद्धा जातात असे मुलंसुद्धा दारू पित आहेत आणि व्यसनांच्या मागे लागलेले आहेत आणि त्याच्यामुळं हे दुःख कुठलीही आई पाहू शकत नाही. आणि म्हणूनच आम्ही समस्त गावकरी महिला ज्या आहेत दहिफळच्या, ह्यांनी असं ठरवलं आहे की आता आमच्या गावची दारूबंदी जी आहे ती झालीच पाहिजे आणि व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो आहे.
काय ग्रामसभेत ठराव वगैरे घेणार आहेत तुम्हाला?
आमची मागणी अशी आहे की पूर्वनियोजित गावामध्ये 7 बिअर बार आहेत, त्याच्यामध्ये एक देशी बिअर बार आहे आणि 7 बिअर बार असताना देखील नवीन परत 5 बिअर बारची हरकत प्रमाणपत्र ग्रामपंचायतनं दिलेलं आहे. त्या संदर्भामध्ये सगळ्या महिला आम्ही जागरूक झालो. ग्रामपंचायतीला आम्ही 23/12/2025 रोजी निवेदन दिलेलं आहे की हे नवीन बिअर बार तर होऊच नयेत, तर त्याचबरोबर जुनेसुद्धा बिअर बार हे बंद करण्यात यावे. जर तरुण पिढीचा जर विचार करता हे खूप होणं म्हणजे बंद होणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतीच्या नंतर मग आज इथं कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन देण्यासाठी सगळ्या गावातल्या महिला एकत्रित होऊन आलेलो आहोत. या ठिकाणी
ठराव किती तारखेला घेणार आहेत? विशेष सभा काही
ग्रामसभा ही 1 तारखेला घेण्यात 1/1/2026 रोजी आम्ही ग्रामसभा घेणार आहोत. त्यामध्ये जो काही वरिष्ठांचा निर्णय असेल, प्रशासनाचा निर्णय असेल तो आम्हा सगळ्या महिलांना मान्य असेल. पण दारूबंदी होणं किंवा करणं हा आमचा एक अजेंडा आहे आणि ते झालीच पाहिजे. दहिफळमधली दारूबंदी आम्ही जर 15 दिवसा आम्ही अल्टिमेट दिला होता ग्रामपंचायतला की 15 दिवसाच्या आतमध्ये जर तुम्ही काही कारवाई केली नाही तर आम्ही उपोषणाला बसण्याचा इशारा आम्ही त्या ठिकाणी दिलेला होता.
लवकरात लवकर.
त्या अनुषंगाने ग्रामपंचायत त्यांनी 1/1/2026ला ग्रामसभा ठेवलेली आहे. जर त्या सभेमध्ये जर दारूबंदीचा विषय जर झालाच नाही किंवा दारूबंदी जर झालीच नाही तर मग आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
मग एवढे सगळ्यांचं काय काम आहे वरती?
नाही, बाहेर थांबणार.
हा, थांबा. जे तुमचे मेन आहेत ना त्यांना पाठवा.
इकडे का उभं राहा? बस इकडे का बस.
हात लावलाय कागदाला. थांबा, अंजली जाईल उभा राहून. हा? 3 महिन्यांना दुकान चालू झाले. आणि ते मतदान झालं की चालू होत नाही.
आता आपलं झालं तर आपण यायचं, वर्ष 2 वर्षात चालू व्हायचं. असं. हा.